नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे दही भेंडी. तर भेंडीच्या वेगवेगळे प्रकार आपण करतच असतो. तर आज मी दाखवणार आहे दही भेंडी. खायला खूप छान लागते, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर त्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. मोठी असल्यामुळे मी त्याच्या 2 काप करत आहे. त्यानंतर मध्ये चीर करून घेणार आहे, म्हणजे सर्व मसाला आपल्या भेंडीला चांगला लागू शकतो. अशा पद्धतीने मी सर्व भेंडी चिरून घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, सर्व भेंडी मी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे लसूण ठेचून घेतला, 2 मिरच्या, एक टोमॅटो घेतला, एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून. दही भेंडी करणार आहोत तर त्यासाठी मी 2 मोठे चमचे दही घेतलेला आहे, म्हणजे पाव कप इतकं दही आहे. त्यात मसाले घालणार आहे, त्यासाठी धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट घेतलेला आहे. इथे दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. फेटल्यानंतर हे मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे लाल तिखट जे आपण वापरलेलं आहे अर्धा चमचा, इथे लाल तिखट मी अर्धा चमचा वापरलेला आहे. अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, त्यासाठी तुम्ही जर तिखट अजून पाहिजे असेल तर अर्धा चमचा अजून वापरू शकता. हा बाऊल आपण एका साईडला ठेवायचा आहे. तर आता त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवायची आहे. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. त्यानंतर चिरलेली भेंडी टाकून 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवरती चांगली परतवून घ्यायची, म्हणजे चिकट पण होणार नाही आणि भेंडी पटकन शिजली जाते. एका प्लेटमध्ये मी आता काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी 1.5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग टाकून आपल्याला फोडणी करायची आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त करपवायचा नाही आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाकून घ्यायची आहे.
तेही तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे. आता इथे मी लसूण टाकणार आहे. ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आहे. आलं लसूण पेस्ट असते तीही टाकली तरी चालेल. हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकणार आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे आपला मसाला चांगला शिजला जाईल, एकसारखा होतो, करपणार नाही, टोमॅटो पण चांगला शिजून जाईल. 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. झाकण खोलून पाहूयात. टोमॅटो चांगला नरम झालेला आहे. व्यवस्थित परतवून घ्या. आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे मी गॅस बंद करणार आहे, कारण आपल्याला दहीचं बॅटर बनवून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. ज्यांना अनुभव असतो तो डायरेक्ट टाकतात, पण गॅस चालू असताना जर आपण टाकलं तर दही फाटलं जातं गरम तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये जे आपण टाकणार आहोत. त्यामुळे मी इथे गॅस बंद केलेला आहे. 1-2 मिनटं मसाला थंड झाला की त्याच्यानंतर मी दहीचं आणि मसाला मिक्स केलेलं बॅटर टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करत आहे. चालू केल्यानंतर स्लो गॅसच ठेवायचा आहे. छान अशी बबल्स आलेले आहेत. फास्ट गॅस करायचा नाही आहे, स्लो गॅसवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यामुळे आपला हा मसाला जास्त फाटलेला नाही आहे, एक सारखा झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये परतवून घेतलेली भेंडी टाकणार आहोत. भेंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण भेंडी शिजण्यासाठी थोडं पाणी टाकलं म्हणजे मसाला करपणार नाही आणि भेंडी पण चांगली शिजली जाईल.
थोडंसं अर्धा कप किंवा पाव कप, तुम्हाला जेवढं पातळ भेंडी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. मी अगदी थोडंसंच पाव कप एवढं पाणी टाकलेलं आहे. मिक्स करायचे आहे आणि झाकून ठेवायचे आहे. 2 मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये हलवायचं आहे. पुन्हा थोड्या वेळाने आपण झाकण ठेवणार आहोत. आता बघा, झाकण खोलल्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा हे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर आपली ही भेंडी छान मऊ झालेली आहे, जास्त पातळ नाही, मस्त अशी भेंडी तयार झालेली आहे. ही तुम्ही चपाती, भात, रोटी सोबत खाऊ शकता. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. टिफिनलासुद्धा आपण ही दही भेंडी घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही भेंडी बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी कमी साहित्यामध्ये बाहेर हॉटेलमध्ये जशी मिळते तशी दही भेंडी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.